स्वामी समर्थ. सोनल ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंनी बघा एक वाजणारा आपल्याकडे शंख घेतलेला आहे सुंदर असा. त्याचबरोबर बघा दत्तगुरूंची छोटी मूर्ती घेतलेली आहे. त्यासोबत बघा ताईंनी सुंदर असं बघा कासव घेतलंय, अंक असणारं कासव घेतलेलं आहे. शंखचक्र नाम घेतलेलं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. छोटासा मोती शंख आहे ताईंचा. तसंच बघा सुंदर अशी बघा नंदीची घंटी ताईंनी घेतलेली आहे. गजांत लक्ष्मी सुंदर आणि बघा छान क्वालिटीचे गजांत लक्ष्मी दोन घेतलेले आहेत. स्वामींची मूर्ती घेतलेली आहे छोटीशी ताईंनी आणि हेल्थ वेल्थ ब्रेसलेट घेतलेला आहे. अशी ताईंची ऑर्डर आहे. नवरात्र स्पेशल शॉपला व्हिजिट द्या. स्वामी मूर्त्या डॉट कॉम ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे. त्याच्यावरती सुद्धा बरेचसेच पूजा साहित्य आहे. तसंच बघा ताईंनी सुंदर असं बघा एक कॉईन घेतलेला आहे पॅरेटचा. तर अशी ताईंची नवरात्र स्पेशल ऑर्डर.